नमस्कार, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. रामकृष्ण हरी.
लाईव्ह ला स्वागत आहे आपलं. नमस्कार. मोबाईलचा स्पीकर व्हिडिओचा. स्वागत आहे आपलं लाईव्हला. नमस्कार. भागवत राजपूत, हाय दादा, नमस्कार.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
लाईक डन शेतकरी जोडी, जय शिवराय. धन्यवाद दादा, नमस्कार. जय शिवराय, जय शंभूराजे. हाय दादा. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. लाईव्हला स्वागत आहे आपलं. लाईव्हला स्वागत आहे आपलं. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. जय शिवराय, जय शंभूराजे.
स्वागत आहे लाईव्हला आपलं. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. रामकृष्ण हरी मंडळी. कोण कोण आहे लाईव्हला?
हाय ताई, हाय निकूताई, नमस्कार. निकूताई कुठं गेली होती? लाईव्हला नव्हती तू रात्रीच्या. काय करते? चहा झाला का? हो, चहा झाला निकूताई. ब्लाऊज शिवते. दोन तीन दिवस लाईव्ह लाईव्ह का येत नव्हती निकूताई तू? भोलेनाथ निकुताई, दाजी नमस्कार म्हणतात तुला. निकूताई, अगं ताई रात्री जमत नाही ग. रोज म्हणते यायचं यायचं, पण काम असतं मोबाईलवर, त्यामुळे जमत नाही. हो का निकूताई? निकूताई म्हणते हाय दाजी. निकूताई, तुझा चहा झाला का? कशी आहेस तू? दा निकुताई, दाजी म्हणतात हाय ताई. नाही ताई, आज पाचला पाचला असतो. हो का निकुताई? चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सर्वांनी. मी मस्त, तुम्ही कसे आहेत दोघे? ताई, आम्ही पण मस्त आहेत.
चला, कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा. शेतकरी जोडीच्या लाईव्हला स्वागत आहे आपलं. निकूताई आज रानात नाही गेली ताई? हो, नाही गेले ताई, आज ब्लाऊज शिवते. रात्री मयूताई पण नव्हती लाईव्हला निकूताई. रात्री पण नव्हती, परवा पण नव्हती. ताई बोलली होती रात्री येते म्हणून. हो, ताई बोलली होती पण आली नाही मयूताई पण. मी काल नव्हते लाईव्हला मयूताईच्या, दाजीच होते, कारण मी काल पण ब्लाऊज होते अर्जंट द्यायचे, त्यामुळे नव्हते काल पण मी. निकुताई, तू पण नव्हती का काल तिच्या लाईव्हला? मी नव्हते ताई, दाजी होते. चला, लवकर लवकर कमेंट करा करा लाईव्हला लाईक करा. लाईव्ह चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी मंडळी.
निकुताई, मग ताई बाकी काय चाललंय? बाकी काही नाही ताई, हेच ब्लाऊज शिवायचे चालू आहेत. निकुताई, तुझं काय चाललंय? निकुताई, मुंबईलाच राहतेस का तू? निकुताई म्हणते, मी पण केला होता ताई शिवण क्लास. हो का निकुताई, शिवते का मग तू ब्लाऊज? निकुताई, मी ह्याच कॉलेजमध्ये विसरून गेले सगळं ताई. हो का निकुताई, सारखं याला शिकलं का सारखं चालू हे करावं लागतं. शि सारखं शिवत राहिलं, हे करत राहिलं तर चांगलं हे होते त्याचं, नाही तर मग विसरतं माणूस थोडं थोडं. हम्म. हैदराबादला हो का? हो, सांगितलं होतं निकुताई, पण मी विसरलेच. हैदराबादला असते ना. गाव प्रॉपर हैदराबादच आहे का निकुताई तुझं?
निकुताई, आसिफ दादा असतात रात्रीच्या लाईव्हला, रोज आठवण काढतात तुझी. बाय निकुताई. ताई कॉल आला होता ताई मी सांगोळ सांगोळ ताई कॉल आला होता, मी सांगोळची आहे प्रॉपर. हो का ताई? निकुताई, तू कंपनीत आहे का?